दहा मुस्लिम आमदार निवडून आलेले आहेत. कोण आहेत ते दहा मुस्लिम आमदार पाहूयात. कागल विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले पहिले मुस्लिम आमदार हसन मुश्रीफ हे आहेत. अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले दुसरे मुस्लिम आमदार आहेत. अबू आझमी हे मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील विजयी झालेले तिसरे मुस्लिम आमदार आहेत. हारून खान हे वर्सोवा विधानसभा मतदारसंघातील विजयी झालेले चौथे मुस्लिम आमदार आहेत. रईस शेख हे भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील विजयी झालेले पाचवे मुस्लिम आमदार आहेत. सना मलिक ह्या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात विजयी झालेल्या सहाव्या मुस्लिम आमदार आहेत. साजिद खान पठाण हे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले सातवे मुस्लिम आमदार आहेत. तर अस्लम शेख हे मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले आठवे मुस्लिम आमदार आहेत. मुफ्ती इस्माईल हे मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले नववे मुस्लिम आमदार आहेत. तर अमीन पटेल हे मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले दहावे मुस्लिम आमदार आहेत.